पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार आपल्या शेजारी देशांबरोबर, विशेषतः नेपाळसोबतचे संबंध नव्यानं दृढ करण्यासाठी वचनबद्ध आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूल्यानुसार भारत पुढे वाटचाल करत असून नेपाळसह शेजारी मित्र देशांना विकासाच्या प्रवासात सोबत घेत आहे, असं परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉ एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. जयशंकर नेपाळ दौऱ्यावर असून आज त्यांच्या हस्ते शिक्षण, आरोग्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात एकोणसाठ पुनर्निर्मित प्रकल्पांचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. यामध्ये त्रिभुवन विद्यापीठ केंद्रीय पुस्तकालयाची नवीन इमारत तसंच पंचवीस शाळा आणि बत्तीस आरोग्य प्रकल्पांचा समावेश आहे. भारत सरकारच्या अनुदान सहाय्यातून ही इमारत उभारण्यात आली आहे. तत्पूर्वी त्यांनी आज पशुपतीनाथ मंदिरालाही भेट दिली. भारतानं नेपाळच्या भूकंप प्रभावित क्षेत्रात पुनर्निर्माणासाठी शंभर कोटी रुपये सहाय्य देण्याची घोषणाही केली आहे. जयशंकर यांनी काल काठमांडू इथं नेपाळच्या राष्ट्रीय क्रिकेट संघाची भेट घेतली आणि टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेसाठी पात्र ठरल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं.